काँग्रेस नेते आमदार Nana Patole आपल्यासोबत आहेत. भाऊ, काय सांगाल, दिवाळी आज आपण पारंपरिक पद्धतीने स- अ, घर घरी साजरी केली, काय सांगाल आपण?
सर्वप्रथम मी माझ्या महाराष्ट्राच्या तमाम जनतेला दिवाळीच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांच्या सगळ्यांच्या जीवनामध्ये सुख आणि समृद्धी नांदो, आर्थिक संपदा नांदो ही मी महालक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करतो. यावर्षी सगळ्यात दुःखी आणि कष्टी कोण असेल तर शेतकरी आहे. आसमानी संकट आणि सुलतानी संकट या दोन्ही चक्करमध्ये शेतकरी अडलेला आहे. दिवाळीच्या या काळामध्ये ना नवीन कपडे आपल्या मुलाबाळांना घेऊन देऊ शकत आणि गोडधोड पण चारू शकत नाही, अशी परिस्थिती आज महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची झालेली आहे. पण अशा या परिस्थितीत मा लक्ष्मींनी या अन्नदाताला, या पोशिंद्याला, जो या देशाच्या प्रत्येक सर्वसामान्य लोकांच्या मोठ्यांच्या पोटात दोन टाईमचं अन्न जावं ही काळजी करणारा हा पोशिंदा, तोच अडचणीत आला तर त्याच्या जीवनात हा अंधार जास्त दिवस राहिला तर अनेक शेतकरी आत्महत्या करताना आपण पाहतोय. म्हणून माझ्या शेतकऱ्याच्या जीवनातला हा अंधार महालक्ष्मी दूर करो अशी प्रार्थना मी आज महालक्ष्मीच्या चरणी केली.
भाऊ, काय सांगाल, उदय सामंत यांनी टीका केलेली आहे की महाविकास आघाडी ही अ, वोट चोरीच्या बाबतीत एक नौटंकी करत आहे आणि जर अ, खरंच त्यांचे आरोप असतील तर त्यांनी अ, ज्या अ, म्हणजे जर खरंच बोगस मतदान असतील आणि वो वोट चोरी झाली असेल तर अशा पद्धतीने ज्यांनी ई व्ही एमच्या माध्यमातून जे निवडून आले त्या महाविकास आघाडीच्या सर्वांनी राजीनामा द्यावा असंही ते बोलले आहेत.
हे झालेत पागल महायुतीचे लोक. आम्ही निवडणूक आयोगाला प्रश्न करतो आहे, यांना कोणीच प्रश्न विचारत नाही, मग हे काय त्याची वकिली करतात आहेत? आणि आम्ही ई व्ही एमवर आरोप केला नाही आहे. आम्ही जे शेहेचाळीस लाख मतं महाराष्ट्रात वाढलेली आहेत आणि पाच वर्ष वाजताच्या नंतर जे वोटिंग झालेलं आहे रात्री अकरा वाजेपर्यंत, ते कोणत्या बूथवर झालं त्याचे आम्हाला फुटेजेस पाहिजेत, हे आम्ही निवडणूक आयोगाला मागतो आहे. पण राज्याचे मुख्यमंत्री असतील, त्यांचे हे मंत्री असतील, राज्य चालवता येत नाही, राज्य कर्जामध्ये डुबवून टाकलेलं आहे, राज्यातला शेतकरी उद्ध्वस्त केलेला आहे, राज्यातले तरुणांना उद्ध्वस्त केलं आहे, त्यांचं जीवन उद्ध्वस्त केलेलं आहे, गरिबाला दोन टाईम खायला मिळत नाही, ती काळजी या बेमानी निवडून आलेल्या सरकारची नाही. निवडणूक आयोगाला विचारलेल्या प्रश्नाचीच आम्ही विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर हे का देतात, याचा अर्थ चोर के दाढी में तिनका. आता ते योगायोगाने त्याची दाढी पण आहे, त्यामुळे चोर के दाढी में तिनका असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून त्यांना आम्ही प्रश्न विचारला, निवडणूक आयोगाने उत्तर द्यावं. निवडणूक आयोग का पळ काढतो? मुख्य निवडणूक आयोगाने तर उत्तर दिलं की पाच वाजताचं नंतरचं झालेल्या वोटिंगचं आम्ही फुटेज देणार नाही, कारण की आयाबहिणीची बे बेइज्जती होईल अशा पद्धतीचं त्यांनी म्हटलेलं आहे. मग आता त्याचं उत्तर दिलेलं निवडणूक आयोगाने हे समाधानकारक आहे का? त्याचं विश्लेषण यांनी मांडावं, पण ते मांडणार नाही, कारण की आयतं बेईमानीनं आलेलं सरकार आणि त्या सरकारच्या माध्यमातून राज्य जे लुटलं जाते आहे आणि म्हणून त्याला कसं वाचवता येईल हा त्यांचा एक अयशस्वी प्रयत्न चाललेला आहे. त्यामुळे आपण जास्त सोंगाडा या सरकारने बेईमानीनं लोकांच्या मतानं निवडून न आलेल्या सरकारने करू नये असं आमचं त्यांना विनंती आहे. नाहीतर जनता एक दिवस यांना रस्त्यावर आणल्याशिवाय राहणार नाही.
पण त्यांनी सांगितलं की स्वाभिमान जर असेल, स्वाभिमान जर महाविकास आघाडीतले नेते शिकवत असतील तर स्वाभिमानाने त्यांनी राजीनामा द्यावा विरोधी पक्षाच्या नेत्यांनी.
अहो, आम्ही प्रश्न काय विचारला? आम्ही ई व्ही एम मशीनवर प्रश्न नाही विचारलेला आहे. आम्ही विचारलेला प्रश्न आहे की छेचाळीस लाख मतं हे कुठले आहेत? एका एका बिल्डिंगमध्ये सात सात हजार मतं आले कुठून? या प्रश्नाचं उत्तर द्यावं ना. महाविकास आघाडीच्या लोकांनी राजीनामा द्यावा हे म्हणण्यापेक्षा आम्ही जे प्रश्न विचारतो आहे त्या प्रश्नाचं उत्तर द्यावं ना. पाच वाजताच्या नंतर जे वोटिंग झालेलं आहे त्याचे फुटेजेस द्यायला अडचण काय? म्हणून प्रश्नाला बगल देऊ नका, निवडणूक आयोगाचा वकील बनू नका, निवडणूक आयोगाला उत्तर देऊ द्या, ही भूमिका आमची आहे. आणि म्हणून आमचं ई व्ही एम मशीनवरचा आक्षेप नाही, आमचा आक्षेप आहे जे वोटर वाढवलेले आहेत ते कुठले, आणि आम्हाला पाच वाजताच्या नंतरचं झालेलं विधानसभेतलं प्रत्येक फुटेजेस आम्हाला पाहिजे, ते आम्ही मागणी केलेली आहे निवडणूक आयोगाला. त्यामुळे विषयाला डायव्हर्ट करून आपलं पाप आणि बेईमानी निवडून आलेलं हे सरकार हे लपवायला निघत असेल तर लोक यांच्यापेक्षा हुशार आहेत, लोक समजून गेलेले आहेत की हे बेईमानी निवडून आले आहेत आणि म्हणून जनतेच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करून काही विशिष्ट लोकांचे घरं भरण्याचं काम हे जे सरकार करायला लागलेलं आहे ते आता महाराष्ट्रातली जनता समजते आहे.
आपल्या वरिष्ठ प-, पदाधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलेलं आहे की, अ, शेतकऱ्यांवर जे आता अडचण आहे त्यामुळे ही काळी दिवाळी साजरी करा. आपण कशी दिवाळी साजरी करतात?
तुम्ही पाहिलं असेल की मी एकदम साध्या पद्धतीनं, पारिवारिक पद्धतीनं आम्ही पूजा केलेली आहे, काही फटाके नाही, काही नाही. आणि आपण पाहिलं असेल की आता दिवाळीचा सण असताना सुद्धा सरकार लाईट पण देऊ शकत नाही. संध्याकाळी आता लाईट चालली गेली, म्हणजे आता सौर ऊर्जावर चाललेली लाईट आहे, म्हणजे जी जनरल लाईट आहे ती सगळी बंद झालेली आहे. म्हणजे दिवाळ्यात अंधारीत अंधारात करायची परिस्थिती निर्माण करून ठेवलेली आहे सरकारने. आणि आम्ही आता साध्या पद्धतीनं ही दिवाळी घरी साजरी केलेली आहे. दिवाळी म्हणजे पूजेच पूजा पूजा आम्ही त्या केलेली आहे आणि फटाके नाही, काही नाही, बिलकुल शांततेनं ही दिवाळी आम्ही साजरी करतो आहे. त्यामुळे जो उत्साह पाहिजे या यावेळेस दिवाळीचा, तो उत्साह आज शेतकऱ्यांमध्ये नाही, गरिबांमध्ये नाही, शिकलेल्या मुलामुलीमध्ये नाही.
तर हे होते काँग्रेस नेते माजी प्रदेशाध्यक्ष Nana Patole, ज्यांनी ही दिवाळी शेतकऱ्यांच्या अडीअडचणीमुळं काळी दिवाळी साजरी केलेली आहे आणि यावेळी कोणतेही फटाके न फोडता पारंपरिक पद्धतीने सहपरिवार पूजा अर्चा करत त्यांनी दिवाळी सहपरिवार इथं भंडाऱ्याच्या साकोली तालुक्यातील सुकडी येथील मूळ गावी साजरी केलेली आहे. Rupesh Sapate, T V nine Marathi, Bhandara.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.